त्यांनी सांगितलं की आज दुग्धशर्करा योग आहे, स्मृतिदिन आहे, सावित्रीबाई फुलेंचा स्मृतिदिन आहे. तर सावित्रीबाई फुलेंविषयी थोडंफार सांगतो मी आणि त्यानंतर मग आपण पुढचं काही गोष्टी ज्या आहेत की त्याच्या पुढचे काही गोष्टी सांगणार आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन अठराशे तीन जानेवारी अठराशे एकतीसला त्यांचा जन्मदिन आहे. नायगाव येथील सातारा जिल्ह्यातील नायगावला त्यांचा जन्म झाला आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंचं काम ग्रेट होतं, त्यांचं काम चालू होतं, लोकांना शिक्षण देणं हे करणं. मग त्यांनी मनात आणलं की आपल्याकडे मुलींना शिक्षण दिलं जात नाही, काय करायचं? त्यांनी विचार केला की आपण शाळा काढूयात, त्यासाठी एखादी शिक्षिका बघूयात, हे करूयात, ते करूयात, ह्या सगळ्यांनाच काय करता येईल. त्यांनी बघत होते कोणी शिक्षिका राहायला तयार नाही, कोणी शिकवायला तयार नाही. मग ज्यावेळेस ते घरी होते त्यांना दिसलं की सावित्रीबाई फुले ह्या प्र लहानपणीपासून चंचल होत्या, एकदम हुशार होत्या. त्यांनी स्वतः सांगितलं की मी एक तुमच्याशी बोलू का, मी म्हणजे तसं मला कंपल्स हे नाही आहे, पण तुमच्याशी एक गोष्ट बोलते मी, तुम्ही मला सांगा, तुम्ही बघताय एखादी शिक्षिका बघायला की मुलींना शिकवता येईल का, तर मी मीच स्वतः शिकवेल,
उचला पटकन.
हं.
तुम्ही सगळं मला शिकवलेलं आहे, तुम्ही सगळ्या घरात मला शिकवलेलं आहे, मी सगळ्या मुलींना शिकवते. त्यावेळेस त्यांना खूप चांगलं वाटलं महात्मा फुलेंना की चला सावित्रीबाई यांनी हेच शिकवतील सगळ्यांना. त्यांनी त्यांना शिकवलं आणि त्यांनी पुढे जाऊन शिकवलं. म्हणजे शाळात ज्यावेळेस शाळा भरली अठ्ठेचाळीसमध्ये मुलींची शाळा भिडेवाडा पुणे येथे भरली, त्यावेळेस भिडेवाडामध्ये ज्यावेळेस शिकवायला जायचं सावित्रीबाई, त्यावेळेस लोक काही लोक हे त्यांच्यावरती शेण शेण फेकून मारायचे, अंडे फेकून मार, दगड फेकून मार, अशा प्रकारे त्यांना त्रास द्यायचे.
हं.
परंतु कुठल्याही त्रासाला बळी न पडता, कुठल्याही त्रासाला न घाबरता त्यांनी मुलींना शिकवलं आणि तिथून आपल्या महाराष्ट्रात, तिथून आपल्या भारतामध्येच मुलींना शिक्षणाची प्रथा म्हणजे ही सुरू झालं, पायंडा पडला आणि चांगला तिथून पुढे मुली शिकायला लागल्या. त्याच्या अगोदर फक्त उच्च वर्गातील मुली शिकायच्या, सगळ्यांना शिक्षण नव्हतं. म्हणून या प्रकारे जो चांगला काम हे सावित्रीबाई फुले आद्य शिक्षिका किंवा आद्य शिक्षणकर्ता म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या बलिदानामुळेच आपण आज सगळ्या महिला तुम्ही शिकताय. किंवा मी स्वतः महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी शिकलेलो आहे. महात्मा फुलेंचा जो काही वाटा आहे तो आमच्या जीवनातला सगळ्यात मोठा आहे. त्यांच्यामुळेच आम्ही चांगल्या प्रकारे शिकू शकलो. हा हा आजचा दिवस हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपणही त्याचप्रमाणे आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये विचारपूर्वक आपल्या मुलींना आणि सगळ्यांना शिकवलं पाहिजे. या थोर महात्म्यांचा याचा अभ्यास करून त्यांच्या त्यांच्यासारखंच आपल्या मुलींना किंवा आपल्या भागातील मुलींना आपल्याला कसं शिकवता येईल, कसं कसं पुढची पिढी घडवता घडवता येईल हे आपण बघितलं पाहिजे.
त्याबरोबरच आज जे महिला मेळावा आहे जे लोकांसाठी सांगतोय, आजच्या तुम्ही आजच्या युगामध्ये बघितलं असेल की घरामध्ये आता कोणी येत नाही घरफोडी करायला किंवा चोरी करायला. आता तुम्ही सगळा जो पैसा आहे कुठल्याही योजनेचा, शासकीय योजनेचा असू देत, कुठलीही इतर योजना असू देत, त्याचा सगळा पैसा आपल्या खात्यावरती पडतोय. किंवा आपण जे काय काटकसर करतो, सेव्हिंग करतो, ते सगळे आपल्या खात्यावरती टाकतो. मग या खात्यावरती लोक सगळ्यांना माहीत झाले की बँकेमध्ये पैसा असतो लोकांचा, मग कोणी घरी चोरी करायला येत नाही. आता चोरी कुठं होती? डायरेक्ट बँकेच्या खात्यातून. म्हणून आपल्याला बँकेच्या खात्याविषयी जागरूक राहणे, फायनान्शियल फ्रॉड आहे त्याच्याविषयी जागरूक राहणे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण किती म्हटलं भारतात पुरुषप्रधान संस्कृती आहे, भारत पुरुषप्रधान देश आहे, पण सगळी सत्यता सगळ्यात समोर आहे की जे काय घर आहे ते महिलांमुळेच चालतं. त्यांच्या काटकसरीमुळे, त्यांच्या मॅनेजमेंटमुळे आणि त्यांच्या मल्टीटास्किंगमुळे. म्हणजे महिला मल्टीटास्किंग म्हणजे काय, महिला एक वेळेस भरपूर कामं करत असतात. मुलांना शिकवणं असेल, घरातले काम असेल, शेतातले काम असेल, ही सगळी कामं महिला स्वतः करत असते. प्रत्येक छोटी छोटी गोष्ट पुरुषांच्या बाकीच्या ह्याच्यामध्ये त्यांना लक्षात येत नाही की सेव्हिंग कशी करायची, पैसा कुठे गुंतवायचा, कुठली गोष्ट चांगली आहे, परंतु महिलांच्या मार्गदर्शनाखाली सगळं व्यवस्थित होत असतं. त्यामुळे महिला शिकवणे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे एक सुविचार असतो की महिला शिकली प्रगती झाली, किंवा एक महिला शिकली की पूर्ण दोन घरं पुढे जातात. तसं तुम्हाला सांगणं खूप महत्त्वाचं आहे की हे फायनान्शियल फ्रॉड कसे होतात आणि आपल्या बँकेतून कसे पैसे काढले जातात, त्यामुळे आपल्याला जागरूक होणं महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे जे माननीय मुख्यमंत्री साहेबांचा सात कलमी योजना आहे, त्याच्यामध्ये आपले पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सायबरमुक्त गाव, सायबरमुक्त पालघर जिल्हा ही योजना पुढे राबवलेली आहे, जेणेकरून आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही सायबर फ्रॉड होऊ नये ही त्यात अपेक्षा आहे. सगळ्यांनी जागरूक व्हावे. हे जागरूकता पसरवण्यासाठी हे सगळं तुम्हाला मी सांगत आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचा एक पहिला फ्रॉड सध्या चालू आहे, जोरात चालू आहे, तो आहे डिजिटल अरेस्ट. डिजिटल अरेस्ट म्हणजे काय, तुम्हाला लोकांना अनुभव आला असेल, आमच्या पोलीस पाटील सुद्धा काम करता येते, आम्ही प्रत्येक गावात गावात जाऊन सांगतोय. त्या ठिकाणी डिजिटल अरेस्ट म्हणजे तुम्हाला फोन येतो, व्हिडिओ कॉल येतो आणि व्हिडिओ कॉलवर तुम्ही बघताय की ते सांगतात तुमचा नंबर असा असा ह्याच्यावरती एवढे गुन्हे दाखल आहेत, हे आहेत. समोरनं पोलीस बोलत असतोय, एक चांगला मोठा पोलीस, चांगलं मागे सगळं वातावरण तसं असतं की पोलीस स्टेशनमधून एखादा मोठा पोलीस बोलतो, तो सांगतो मी हा कोलाबा पोलीस स्टेशन बोलतोय, मी या ठिकाणाहून बोलतोय आणि तुमच्या मोबाईलवरती तुमच्या मुलावरती असे गुन्हे दाखल झालेत किंवा तुमचं पार्सल एक आलेलं आहे, तुमचं नाव असं असं आहे, त्याच्यावर तुमचं नाव लिहिलं आहे, तुमचा आधार कार्ड नंबर लिहिला आहे आणि त्याच्यामध्ये अंमली पदार्थ सापडले, म्हणजे ड्रग्ज, गांजा वगैरे काय तरी. आपण घाबरून जातो की अरे बापरे, मग आता आपल्यावर गुन्हा दाखल होणार. तो अधिकारी असा अशा विरोधात बोलत असतो की आपल्यावरती गुन्हा दाखल झालाच आता, तुम्हाला आता आम्ही अरेस्ट करतो, डिजिटल अरेस्ट करतोय, तुम्ही हलायचं नाही इकडनं, आपण कुठेही हलत नाही, कुणाचा फोन स्वीकारत नाही आणि घाबरून जातो. ते सांगतात मग तुम्ही एक काम करा, आता तुम्हाला तुम्हाला एक अकाउंट नंबर पाठवतो, त्याच्यामध्ये तुम्ही पैसे ठेवा, ते तुम्हाला नंतर वापरता येतील. हे आम्ही पुरवलेलं अकाउंट नंबर आहे. आपल्याला वाटतं की पोलीस सांगतायत म्हणजे खरंच असेल. मग आपण काय करतो, त्या अकाउंटवरती पैसे पाठवतो आणि आपला तो फोन, त्यांना पैसे भेटले की ते फोन कट करतात आणि फोन बंद होतो. मग आपल्याला नंतर समजतं की हा फ्रॉड झालेला आहे. आपल्या शिळाच आम्ही ह्याला गेलो होतो, कार्यक्रमाला गेलो होतो ह्याच्यात सायबर मुक्त गावाच्याच, त्यावेळेस त्यांनी एका व्यक्तीला फोन केला, हां तुमची मुलगी कुठं आहे तुम्हाला माहिती आहे का, ती कॉलेजला जाते वसई विरारला आणि ते ती चार दिवसापासून तिच्याकडे ड्रग्ज सापडलंय, काय सापडलंय. पण त्यांनी पाच मिनिटापूर्वी त्यांच्या मुलीशी बोलले होते. त्यांना विचारलं की तर सांगितलं ते म्हणे अरे मी तर आत्ताच बोलले माझ्या मुलीशी, तुम्ही काय सांगताय. ते जर बोलले नसते तरी त्यांनी विश्वास ठेवला असता की असं झालंय, हे या प्रकारे झालंय, आणि त्यांनी पैसे पाठवले असते.
येडे आहेत.
परवा एक रिटायर्ड शिक्षक आहेत आपल्याकडचे, त्यांना फोन आला की तुमचा नंबर हा आहे का, म्हणजे हा माझा नंबर हाच आहे. त्याच्यावरतीच कॉल केला, तो नंबर तोच असणार आहे, ते वेगळा नंबर नाहीच आहे तो. मग हा नंबर आहे का, हो नंबर हा आहे. तुमचं नाव असं असं आहे का, हो माझं नाव असं असं आहे. मग तुमच्या नंबरवरती चोवीस गुन्हे दाखल झालेत आणि ते गुन्हे ह्याच्या ह्याच्याकडे दाखल झाले, कुलाबा पोलीस स्टेशनकडे दाखल झाले, तर आम्हाला बघायचं की नेमकं नंबर कोण वापरतंय. तुम्ही आता लोकांपाशी थांबू नका, असं एकांतात या. एकांतात आले की त्यांना व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉलवरती बघितलं त्यांनी पोलीस पुढं पोलीस आहे, मोठा पोलीस अधिकारी आहे पोलीस स्टेशन.
आठ मार्च जागतिक महिला दिन हा साजरा केला जातो.
हां.
आमची महिलांची अशी अपेक्षा आहे की तीनशे पासष्ट दिवसांपैकी एकच दिवस हा महिला दिन न करता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस एक महिला म्हणून नाही तर एक माणूस म्हणून आम्हाला जो काही आदर सन्मान भेटला पाहिजे तो भेटायला हवा, असं मला वाटतं.
हां.
माझीच नाही तर आपल्या सगळ्या महिलांची अपेक्षा असेल.
तुम्ही केव्हाही सांगा आम्हाला.
केव्हा सांगा येऊच.
आम्हाला केव्हाही रात्री बाराला सांगितलं तरी आम्ही तयार आहे.
नाही नाही, आपल्याला तो आदर मिळाला पाहिजे.
नाही, ते
हां, आदर
आपण स्वतः आपण
आपल्याला नाही, आम्हाला पण सगळ्यांना, कोणाला पण महिलांना.
सगळ्यांना
तसं नाही मॅडम, मला हे म्हणायचं की पहिला आदर आपल्यापासून आपण स्वतःचा करायला शिकलं पाहिजे, बरोबर?
करायचा, बरोबर. हं.
म्हणजे माझं एक साधा अनुभव सांगते की बऱ्याचदा आता महिला आपण घरी पण खूप काम चालू असतं, बाहेर आपलं जे वर्किंग वुमन आहेत ज्या बाहेर काम करतात त्यांना पण बाहेर पण खूप काम असतं आणि आपण स्वतःच्या हेल्थकडे अजिबात लक्ष देत नाही.
बरोबर.
म्हणजे मग काय करतो आपण, स्वतःची हेळसांडच करतो ना. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वतःचीच काळजी घेत नाही, हा आपला स्वतःचा केलेला अनादरच आहे.
हं. हं. बरं.
त्यामुळे पहिला आपण स्वतःचा आदर करणे याचा अर्थ स्वतःची काळजी घेतली पाहिजे, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. घरच्यांची तर आपण घेतच असतो, सगळ्या आई म्हणून घेत असतात, पत्नी म्हणून घेत असतात, तर स्वतःचीही तेवढीच आरोग्याची काळजी घ्या. आणि अजूनही सांगायचं असेल ह्या महिला महिला दिनाच्या निमित्ताने तर आपल्या आजूबाजूला आता आपण बऱ्यापैकी इथे बहुतेक बहुतेक तरी सुशिक्षित महिला आहेत, परंतु आपण ज्या गावामध्ये काम करतोय तिकडे बऱ्याच ठिकाणी अजूनही तेवढी साक्षरता नाहीये, किंवा साक्षरता जरी असेल तरी ज्या बेसिक गोष्टी माहिती असायला पाहिजेत, लग्न संस्थेबद्दल असतील, बालविवाहाबद्दल असतील, कुपोषणाबद्दल असतील, तर त्या तेवढ्या प्रमाणात अजूनही आपल्याकडे तेवढी ह्याचा विचारांची तेवढी प्रगल्भता आलेली नाहीये. तर ते आपल्या माध्यमातून कुठेतरी व्हावं. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की बाबा बालविवाह कसा आहे किंवा त्याचे काय परिणाम होतात होत असतात. एखादी शाळकरी मुलगी असते चौदा पंधरा वर्षाची, ती प्रेग्नंट राहते, मग तिच्यावरती काय जबाबदारी येते किंवा तिची नंतरची अवस्था, शारीरिक अवस्था असेल किंवा मानसिक अवस्था असेल, ती कशा पद्धतीची होत असते. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये आपण आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथल्या लोकांना आपण थोडंसं प्रगल्भता शिकवली पाहिजे किंवा आपण आपल्या विचारातून त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर त्यानिमित्तानं माझी एवढीच आपणा सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचा. आम्ही तुमच्यापर्यंत जातोय, तुम्ही आणखी खाली ग्रास रूट लेवलपर्यंत जाऊन आपले विचार पोहोचवा आणि आपल्यापासून किंवा आपल्या म्हणजे माझ्याकडून आणखी काही चार लोक शिकतील याच्यासाठी प्रयत्नशील राहा. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला इथं बोलवलं आणि हा सन्मान दिला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. थोडंसं मला
ढोकळा. खा ना. हा, भूक लागते ना.
पहिले ढोकळा बाहेरचं खात नाही.
ढोकळा घे चांगला आहे. खा तुम्ही.